शेवटचे पाच मिनिटं बघा, आपण सर्वजण पाहताय की भाषण कला प्रशिक्षणात तीन दिवसाच्या भाषण कला प्रशिक्षणात कसं शक्य आहे भाषण शिकणं असं वाटत होतं. कालपर्यंत पाठीमागं त्या ताईंचं भाषण तेवढं जमत नव्हतं, आज त्या जिंकल्या. जिंकल्या का नाही गोडसे साहेब? कालपर्यंत कसं होतं, आज कसं आहे तुम्ही पाहताय सर्वजण, बदल काय आहे. सुरुवातीला साहेबांना काहीच जमलं नाही, आता चांगलं जमायला लागलं. डॉक्टर साहेब तर एकदम सुसाटच सुटले आता बिंदास. म्हणजे न बोलणारी माणसं, अहो सरपंचानं तर किती तळमळीनं सांगितलं, इतके तळमळीनं खरं सांगणारी माणसं फार कमी आहेत. त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली सरपंचानं, सरळ सरळ आपल्या समोर बोलले ते की आई शपथ घेऊन सांगतो, आयुष्यात कधी बोललो नव्हतो, या तीन दिवसामुळे भाषण शिकलो. अहो किती मोठा आनंद आहे हा. म्हणजे भगवंत माझ्याकडून किती सुंदर काम करून घेतोय, किती चांगलं काम करून घेतोय, आणि मी किती नशीबवान आहे. म्हणजे मी शाळेवर शिकवत असताना देवानं किती माझ्यावर उपकार केले की मला पगारच नाही चालू केला. आणि देवानं त्यावेळी मला पगार चालू केला असता तर मी आज शिक्षक म्हणून राहिलो असतो, तुमच्या लेकरांना शिकवत राहिलो असतो. देवानं माझ्याकडून लेकरांना शिकवायचं बंद केलं, बाबा तुझी गरज लेकरांच्या बापाला शिकवण्याची आहे. आणि खरं आहे, देव माझ्याकडून चांगलं काम करून घेतोय. मी माझं युट्यूब चॅनल मोठं केलं, मी माझं भाषणाचं ट्रेनिंग महाराष्ट्रात मोठं आहे असं अजिबात नाही. तो भगवंत माझ्याकडून हे सगळं करून घेतोय. अनेक लोकांना वक्तृत्वाचा अंधार आहे. मॅडम आता जिल्हा परिषद लढवताय, पण भाषण जमत नाही, बोलणार आता शंभर टक्के बोलणार. पाठीमागच्या मॅडम उद्योग क्षेत्रात आहेत, बोललं पाहिजे तुम्ही, आता बोलणार. बोलणार की नाही मॅडम? तुम्ही बोलणार का नाही? तुम्ही आपण वाटत नव्हतं आपल्याला. हे बघा, आयुष्यात कधीच न बोललेला माणूस या तीन दिवसांनी भाषण करायला लागतो. हे तीन दिवस त्याचे टर्निंग पॉइंट ठरतात. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. पण हे मी सांगत नाहीये, तुम्ही पाहताय.
आणि नाही एखाद्याला जमलं थोडंफार तर एकदा रिपीट करा बस. मी काय जास्त मागतोय तुमच्याकडून? पण ते का म्हणतो मी, रिपीट करण्यामागं आम्हाला तुमच्याकडून फारसा नफा नसतो. तुम्ही त्याचं मूल्यमापन केलंय, तुम्हाला कळून चुकलं की रिपीट करण्यामागे यांना काय नाही. रिपीट करण्यामागं उद्देश हा आहे, माझ्याकडे पहिल्यांदा आलेला माणूस घडला नाही, ते पाप आपल्याकडून नको, त्याला संधी द्या, त्याची फीस अर्धी बंद करा, अर्धी फीस त्याला डिस्काउंट द्या आणि त्याला थोडं पॉझिटिव्ह करा की डबल ये, अर्धी फीस माफ करतो. कारण बरीच लोक ना फीस जास्त आहे म्हणून नाकारतात. मी जसं लोणावळ्यात माझी फीस वीस पंचवीस हजार आहे, तसं इथं ठेवली असती तर खरंच यातले अर्धे कट झाले असते, ठीक आहे नाही? जाऊ दे मग पंचवीस तीस हजार काय. हे माझ्या स्वतःच्या शेतातलं हॉटेल आहे, माझं हॉटेल आहे, आणि चला आपण काहीतरी एक सेवा म्हणून पण करूया. तसं सेवा म्हणूनच केलं पूर्वी फारपासून, पण मेवा फार दूर राहिला माझ्यापासून, म्हणून म्हणलं मेवा म्हणून मी करूया पुणे मुंबईला आणि सेवा म्हणून आपल्या मातीत करूया. आणि म्हणून ते या ठिकाणी करतोय. सामान्य माणसं सुद्धा मोठी झाली पाहिजे, सामान्य घरातलं मूल सुद्धा चांगला कार्यकर्ता बनलं पाहिजे, या भावनेनं हे करतोय. आणि तरी सुद्धा काही लोक म्हणतात नाही नाही प्रशिक्षणाची फीस उद्या भरतो, परवा भरतो. अरे रताळ्या, प्रशिक्षण उदार नसतं ना रे गदड्या, हे उदार असतं का? आणि काही लोक सगळं असून नाटक करतात, माझी परिस्थिती नाही. मला कळतं तुमच्याकडं किती साधा माणूस असला तरी पंधरा वीस हजाराचा मोबाईल वापरतोय, आणि मग भाषण कला प्रशिक्षणात माझ्याकडे पैसे नाहीत, आम्हाला कसं खरं वाटन बरं? आणि म्हणून परिस्थितीबद्दल खरंच कणत बसू नका. नाही म्हणजे माझ्याशी नसतं बोलणं सगळ्या लोकांचं, माझ्या ऑफिसच्या लोकांशी बोलणं असतं. आणि मला ऑफिसचे लोक सांगतायत की सर अमुक अमुक खूप गरीब परिस्थितीतला आहे. मग मी त्या मॅडमला विचारतो, तू पाहिलंस का त्याची गरिबी, तू पाहिलीस का? मला माहिती आहे, एक लक्षात ठेवा, प्रामाणिकपणे सांगतो, गरिबीचं नाटक करू नका, गरिबीचा अभिनय करू नका, तुम्ही गरिबीच आकर्षित करताय. अरे श्रीमंत श्रीमंतीचा अभिनय करा, हा श्रीमंतीचं नाटक करा आणि श्रीमंती आकर्षित करा. जसा विचार कराल तसे बनाल. तूच आहेस तुझ्या जीवनाचा. तीन दिवस तुम्ही माझ्या सोबत राहिलात, तीन दिवस, आणि सातत्यानं मी जरी तिथं असलो ना, माझं लक्ष तिथून इकडे असायचं. गोडसे साहेब कोण कसं बोलतंय, काही लोकांना तुम्हाला माहित बी नसायचं मी तिकडून बोलतोय, तुम्ही इथं गुंतलेले असायचे आणि माझं तिथून लक्ष असायचं, कोण कसं बोलतंय, कुणात किती सुधारणा झाली, कुणात कमी आहे, कुणात जास्त आहे, कुणाचं काय चुकतंय. आणि हळूहळू हळूहळू तुम्हाला आधी स्क्रिप्ट लिहून दिल्या, नंतर नंतर स्क्रिप्ट देणं बंद केलं, नुसते मुद्दे मुद्दे मुद्दे. आता तुम्हाला मुद्दा बघणे आणि बोलणे ही सवय लागली आहे का नाही? डॉक्टर साहेब, गोडसे साहेब, सरपंच, तुम्हाला आता ती सवय लागली आहे की मुद्दा बघायचं आणि बोलायचं, आणि हे जमत नव्हतं. खरं सांगा, तुम्ही अशी आयुष्यभर मी भाषणाची तयारी केली असती ना तर शक्य नसतं झालं. एक तीन दिवसाचं प्रशिक्षण काय करू शकतं हे तुम्ही अनुभव घेऊन पाहिलंय, आणि म्हणून जरा जास्तीत जास्त लोकांना सांगा, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. म्हणून मी मुकाट्याच प्रशिक्षणाला जातो आणि भाषण शिकून येतो असा काय विचार करू नका. हं? कळू द्यात लोकांना, काही फरक पडत नाही. कळू द्यात जगाला, काही फरक पडत नाही. होय मी ट्रेनिंग केलंय, काही फरक पडत नाही. इथे येणारा वर्ग कोण असतो माहितीये? माझ्याकडे येणारा वर्ग लपून छपून यायचं. दुसरा वर्ग कोण येतं भाषण प्रशिक्षणाला? ज्याने ठोकर खाल्ली, कुठंतरी नाव पुकारलं आणि बोलताच आलं नाही, आणि मग सुशेन महाराजाला फोन केला, आणि मग आमच्या ऑफिसच्या लोकांना फोन करून मग तारीख घेतली आणि आता जायचं ठरवलं. पण त्याच्या आधी वर्षभर व्हिडिओ बघितले की नाही? जे व्हिडिओमध्ये आहे ते प्रशिक्षणात नाही, कळलं का? जे प्रशिक्षणात आहे ते व्हिडिओमध्ये नाही, खरंय का? प्रशिक्षण प्रशिक्षण असतं, आणि जे प्रशिक्षण इतर लोकांचं आहे, मला तुलना करायची नाही, पण मी स्वतः कीर्तनकार आहे, मी स्वतः वक्ता आहे, मी स्वतः लेखक आहे, मी स्वतः प्रवचनकार आहे, आणि म्हणून वक्तृत्वाच्या ज्या अडचणी आहेत ना तुमच्या, नेमकी मेख मला माहिती आहे, आणि म्हणून न बोललेला माणूस <clears throat> बोलका करू शकतो हे तुम्ही तीन दिवस पाहिले. आता वेगळं सांगायची गरज अनुभवलंय की नाही? <clears throat> बरं, आता सगळे समाधानी आहेत का? तीन दिवसाचं प्रशिक्षण झालंय, सगळे समाधानी आहेत का? तुमचं आणि माझं पहिलं काही नातं आता हा आता मात्र जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. ज्यांना पुस्तक हवंय, <clears throat> ज्यांना पुस्तक हवंय, चालूच राहू द्या, ज्यांना पुस्तक हवंय <clears throat> त्यांनी वक्तृत्वाची साधना भाग एक म्हणजे पांढऱ्या कलर मधलं जे पुस्तक आहे ते भाग पहिला, आणि दुसरा भाग आला तो ब्लॅक कलर मध्ये. दुसऱ्या भागावर भाग दोन लिहिलंय. पहिल्या पुस्तकावर भाग लिहायची गरज नाही, दुसऱ्या पुस्तकावर भाग दोन लिहिलंय. पहिल्या पुस्तकात वक्तृत्वाची साधना कशी करावी याची माहिती जास्त आहे. मन अंतर्मन, हा हे दोन्ही पुस्तकं द्या दाखवायला. <clears throat> मन अंतर्मन याची माहिती जास्त आहे. स्वसंवादाच्या व्यासपीठावर बोला, चिंतन मनन करा याची माहिती याच्यात जास्त आहे. हे भाग एक पांढऱ्या कलर मधलं, हे घर बसल्या मागवणाऱ्याला पाचशे सत्तर रुपयामध्ये येतं आणि इथं घेतलं तर पाचशे रुपयात भेटतं, सत्तर रुपये डिस्काउंट, कुरिअर चार्ज लागत नाही. आणि हे पुस्तक दोन्ही घेतले तर <clears throat> मागवणाऱ्याला बरं का, पोस्टानं मागवणाऱ्याला हे पुस्तकं दोन्हीही मागवले, भाग एक भाग दोन, तर पाचशे सत्तर प्लस पाचशे सत्तर किंमत किती झाली? अकराशे चाळीस. पण कुरिअर चार्ज आम्ही लावत नाही. दोन्ही पुस्तकं एक हजार रुपयात घरपोच देतो. पुन्हा एकदा तीन दिवस आलात, तुमच्या आयुष्यात उत्तर उत्तर अशीच प्रगती होत राहो एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.